हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आज का नाही एक अतिशय महत्त्वाचा विषय आपण बोलणार आहोत. आपण आपल्या मुलांसाठी शाळा निवडताना कसली शाळा निवडायची, how to choose a school. आपल्या सर्वांना वाटते आपल्या मुलांनी आपल्यापेक्षा चांगलं शिकावं, खूप मोठं व्हावं, ही आपली अपेक्षा असते. म्हणून आपण त्यांच्यासाठी शाळा निवडतो. पण जनरली आपण शाळा निवडताना काय चुका करतो हे आज मी इथे बोलणार आहे. पहिली गोष्ट म्हणजे आपण शाळा आपले स्टेटसप्रमाणे चूज करतो. आपले स्टेटसप्रमाणे म्हणजे महागडी शाळा, तिथे शाळेला घेऊन जायला पॉश बस येणार आहे, रोजचे पॉश त्यांचे युनिफॉर्म, हे सगळं आपण बघतो. फी, जेवढी फी जास्त तेवढी ती शाळा चांगली असं आपलं मत असते. हे झालं पहिलं. दुसरं, आपण इन्फ्रास्ट्रक्चर बघतो. शाळेची बिल्डिंग कशी आहे, केवढं मोठं कॅम्पस आहे. त्यामुळे हे सगळं बघून आपले डोळे टिपतात. मग म्हणतो नाही बाबा, माझे मुलाला पण असल्या शाळेतच घालायचं. आणि तिसरी गोष्ट म्हणजे आपले मित्रांची, आपले कलिग्सची मुलं कुठल्या शाळेत जातात त्याचे प्रमाणे आपण शाळा निवडतो. आपल्या मित्रांची फु मुलं हायफाय शाळेत जातात, मग आपण आपण कसं कमी राहणार ना, म्हणून आपण पण आपल्या मुलांना त्या हायफाय शाळेत घालतो. आता हे बरोबर आहे का हा प्रश्न आहे. आपला उद्देश काय व्हायला असायला पाहिजे? आपले मुलाला चांगलं शिक्षण मिळायला पाहिजे, त्याचे क्षमतांचं पुरेपूर उपयोग व्हायला पाहिजे, त्याला त्याचे अभ्यासात इंटरेस्ट निर्माण व्हायला पाहिजे, तो तिथे आनंदानं, अगदी आनंदानं, मजेनं विद्याभ्यास त्याचा व्हायला पाहिजे. हे खरं महत्त्वाचं आहे. त्याच्याशिवाय तिथले शिकवणारे शिक्षक कसे आहेत, त्यांचं अपग्रेडेशन होते का? दरवर्षी एज्युकेशनल पॉलिसीज वगैरे बदलतात, तसं ते शिक्षकांना ट्रेनिंग म्हणा, न्यू एज्युकेशनल पॉलिसीप्रमाणे सगळं चाललेलं आहे का? तिथे आउट ऑफ the box पण शिक्षण दिलं जाते का? तिथे आपले देशाबद्दल स्वाभिमान निर्माण केला जातो का? तिथे त्याला अभ्यासा व्यतिरिक्त खेळ असेल, काही स्किल्स असेल, फॉर एक्झाम्पल गाण्याचा असेल किंवा वाद्यसंगीताचा असेल, वेगवेगळे प्रकारचे खेळ असतील, हेच सगळं कोचिंग दिलं जाते का? हे आपण लक्ष द्यायला पाहिजे. शेवटी ही का नाही प्रत्येकाचं स्वतः ठरवायचं आहे. आपल्या मुलाला आपण कुठल्या शाळेत घालायचं हे आपण ठरवायचं आहे. पण आपण ठरवताना काय काय बघायला पाहिजे त्या गोष्टी मी सांगणार आहे. फक्त अहो एकदम बिल्डिंग पॉश आहे, छान आहे, फक्त तेवढेच भागेल का? किंवा एकदम पॉश सगळा रोजचा युनिफॉर्म वेगवेगळा, ब्लेझर अमुक तमुक, बास होईल का? हे सगळं आपण विचार करायला पाहिजे. आता इथे दुसरं गोष्ट येते, इंग्लिश मीडियमला घालायचं का मराठी मीडियमला घालायचं, म्हणजे लोकल लँग्वेज, महाराष्ट्रात म्हणून मराठी म्हणते मी, हेच आपण विचार करायला पाहिजे. आज आता कितीतरी मोठे पोस्टवर असणारे लोक त्यांचे मातृभाष मातृभाषेत शिकून तिथेपर्यंत पोचलेले आहेत, हे पण आपण विसरता कामा नये. ह्याच्याशिवाय कितीतरी लोक हे पण सांगतात, ते मातृभाषेत शिक्षण घेतल्यामुळे त्यांचं आकलन चांगलं झालं, समज चांगली झाली. त्यामुळे हे सगळं विचार करणाऱ्या सारख्या गोष्टी आहेत आणि प्रत्येकानं हे स्वतःचं पर्सनल मामला आहे. आता माझे मुलाला कशात घालायचं हे मी ठरवणार, त्यामुळे हे प्रत्येकाचं पर्सनल गोष्ट आहे. तरी हे सगळ्या गोष्टींचा विचार करायला पाहिजे.
नो डाऊट इंग्लिश मीडियमला घातलं तरी आपण घरात सगळं करून घेतलं, दुसरे भाषेतलं पण, तुमचे मदर टंग काय आहे तर पण काही अडत नाही. माझे स्वतःच एक्झाम्पल सांगते. माझे मुलाला के जी ते दहावी सगळे इंग्लिश मीडियम, पुढे तर इंग्लिश मीडियमच असते, के जीपासून इंग्लिश मीडियममध्ये त्याला शिकवलेलं आहे. पण त्याला घरात पण मराठी माझ्या सासूबाई व्यवस्थितपणे शिकवायच्या. त्यामुळे आजसुद्धा आता वीसपेक्षा जास्त दिवाळी अंकात त्याचे लेख आहेत. मौज सारखले वेल नोन दिवाळी अंकातनं सुद्धा त्याच्या गोष्टींना प्राधान्य दिलं जाते. म्हणजे इंग्लिश मीडियममधनं शिकला म्हणजे मातृभाषा येत नाही असं होत नाही, हे आपण घरात करून घ्यायला पाहिजे. पण हल्ली कित्येक वेळेला काय होते, काही इंग्लिश मीडियमच्याही हायफाय शाळा आहेत, काही ठिकाणी अगदी व्यवस्थितपणे चांगलं करून घेतात. हा माझा अनुभव आहे, का म्हणजे मी इंग्लिश मीडियम शाळेतच शिकवलेला आहे, त्यामुळे व्यवस्थितपणे करून घेणारे शाळा पण आहेत. पण काही शाळांना हे पण मी बघितले, जेमतेम लग्न होईपर्यंत कुठेतरी जायचं म्हणून शिकवायला जाणारे शिक्षक आहेत तिथे टीचर्स, किंवा दुसरीकडे चांगली नोकरी लागेपर्यंत तिथे जातात, किंवा ते शिकवणारे शिक्षकांनाच इंग्लिशमध्ये बोलता येत नाही, कॉन्व्हर्सेशन करता येत नाही आणि ते इंग्लिश मीडियममध्ये शिकवतात, तिथे फक्त इंग्लिशमध्ये शिकवणं होते. हे सगळं पालक म्हणून आपल्या मुलाला शाळेत घालताना आपण बघायला पाहिजे. आणि हे बघा, कुठल्याही मीडियममध्ये शिकणे काही चूक नाही, फक्त तुम्हाला फ्लुएन्सी पाहिजे. फ्लुएन्सी असली का नाही सोपं जाते. आता आमचे नातीला घालताना आम्ही सेमी इंग्लिशला घातलं, का म्हणजे इथे सेमी इंग्लिशची उत्तम शाळा आम्हाला दिसली. स्वातंत्र्यपूर्वीची शाळा असूनही ते चांगलं करून घेतात, त्यामुळे तिला आम्ही ते घातलं. आज ती इंग्लिश, हिंदी, मराठी तिन्ही भाषामध्ये व्यवस्थित फ्लुएंटली बोलू शकते. त्यामुळे भाषा हे महत्त्वाचं नाही. कुठलाही शिकताना तुम्ही हे बघा, टेक्स्टबुक सेम असतात, ते इंग्लिश मीडियमचे इंग्लिशमध्ये असतात, मराठी मीडियममधले मराठीत असतात, कन्नड मीडियम असला की कन्नडमध्ये असते, उर्दू मीडियम असला की उर्दूमध्ये असते. त्यामुळे शिक्षण तच असते, त्यात काही फरक पडत नाही. म्हणून आपण इंग्लिशमध्ये शिकलो म्हणजे उच्च होते, मराठीमध्ये शिकलो म्हणजे कमी होते असं नाही आहे.
त्यामुळे हा निवड पण आपण आपल्या इच्छेनं करू शकता. पण कुठल्या मीडियमला तुमचं मूल असलं तरी त्याला इंग्लिश पण उत्तमपणे बोलायला यायला पाहिजे, लिहायला वाचायला यायला पाहिजे, ह्याची काळजी घ्यायला पाहिजे. का म्हणजे कुठेही तुम्हाला दुसऱ्या राज्यांना जावं लागलं, हल्ली कम्प्युटरचं जग आहे, त्यामुळे it is a must, तर टाळून चालणारच नाही आहे. किंवा तुम्ही इवन विमान प्रवास करताना तिथे बघा तुम्हाला सगळे इंग्लिशमध्ये बोलतात तुमच्याशी. त्यामुळे अशा वेळी आपल्याला इंग्लिश येणं गरजेचं आहे. त्यामुळे तुम्ही मराठी मीडियममध्ये घातलात तरी तुमचे मुलाला इंग्लिशमध्ये उत्तम फ्लुएन्सी आहे ना हे बघा, किंवा बाहेर कुठेही लावून तर करून घ्या. त्याच्याशिवाय त्याचे आवडी निवडीप्रमाणे तर नाच असेल, कुठला क्रीडा प्रकार असेल, कुठलाही असू दे, त्याचे आवडीचे सगळ्या गोष्टींना तिथे स्कोप आहे का हे पण तुम्ही बघायला पाहिजे. हे सगळे विचार करून आपण आपले पाल्याची शाळा निवडायला पाहिजे. अच्छा, have a nice day.